युद्ध पातळीवर काम.
तर तुमचं काय म्हणणं आहे, आज पाऊस पडणार नाही?
आता पाऊस पडणार नाही, आता आकाश क्लिअर झालेलं आहे. आता थोड्याच वेळाने मॅच चालू होईल. मॅच निरंग 12, 12:30, 1, 1:30, 2 वाजेपर्यंत किती असली तरी आपण बघू.
नाही, कॅन्सल नाही. रेनकोट घालून खेळणार पण खेळणार, नाही तर भिजत खेळणार.
रेनी रेनी.
आणि हे कोच आलेले आहेत आमचे. आणि हे बघा विक्रम वेताळ, विक्रम वेताळ. बघितले काय, मासे आले ना?
बघितलं, पाणी आलं.
नाही, एवढ्यात नाही खूप. काय नाही अजून 5-6 दिवस कंटिन्यू पडला तरच. आता जमीन खेचून घेणार पहिलं पाणी.
फडके घाला असे गमते.
होय, गोंत्यानी वडून काढा.
ते परत येता.
आहेत. हे बघा आणि हे बघा, बदलापूर मागवलंय ना पिच क्लिअर करण्यासाठी.
हे बघताय काय, पाणी घालाय आता.
पाणी काढा रे.
बाबू बाबू.
ह्या बघा पाणी कसा बाहेर येला. थोड्याच वेळात मॅच चालू होणार आहेत. माईक लाय रे. तो बघा उचलून घेतोय तो बघा, हा बघा. हे बघा, आपल्याला गाडी धुवायची गरज नाही, चकाचक धुवून निघली. हे रवा, पाऊस येलो परत, थांब. पुन्हा पावसाचे आगमन, जोरदार पावसाचे आगमन झालेले आहे. विजांच्या कडकडाट असं पाऊस पडत आहे. कोकणातील काश्मीर म्हणून ओळखलं जाणाऱ्या आंबोलीत जोरदार पाऊस.
हे हनुमान रे.
हे बघा परत आला पाऊस. थांब रे, पाऊस येता पुन्हा.
गेलो, इलो इलो इलो, थांब. गेलो आणि पुन्हा इलो पाऊस. हे बघा, चालू झालं.
हे तो धीरगो बिरगो हे असेच असते.
गाणी लाया.
आता बाहेर घे, घे स्पीकर. हो. आहे घे, आहे. स्टेजवर घे.
हे बघा, आपल्याला आता एक ह्या कसला अंडा रे? पालीचा अंडा वा. हे बघा, पालीचा अंडा भेटला आपणाक.
क्या करूं मैं, जाऊ क्या मुन्ना भाई? काय झालं, एकदा चालू झालं ना पाऊस ना, पावसातच खेळा.
हा, खेळायचं काय नाही, प्लास्टिकचे बोला ना.
काय नाही, काय टेनिस बॉल नाही खेळू शकत नाही, प्लास्टिकचा कशाला पाहिजे? सिम्पल बॉलिंग ठेवायची तुला. हे काशा गुशाल इतकी एवढी ताडपत्री किती आहे काय मंडप
आहे.
मंडप हिनं इतकं मंडप आहे. हा मंडप आहे.
पहिला पाऊस, तुफान. आणि आपले संदीप कवटकर कालच्या मॅच मधील हिरो. तुम्ही बघताय आपलं चॅनल. आणि आज आंबोलीतील पहिला पाऊस पडतो जोरदार. आणि आपल्या मॅच आज कवटी बॉलने खेळणार आहे. बघा पाऊस बघा. संध्याकाळी थंडी लागली का होणार जमतो नाही आमचं पंच पंच संकेश्वर. काम जोरात चालू आहे. मशीन आणली आहे बघा मैदान सुकवण्यासाठी. पाकिस्तानमधनं मागवली मशीन पाणी सुकवण्यासाठी. हे बघा बघा किती सायंटिस्ट आहेत पाकिस्तानमध्ये. असेच सुकवतात ते पाकिस्तानचं पीच. भारी आयडिया आहे रे.